श्री रवींद्र सिंग राजपूत, गाव फुलंब्री यांच्या आपण आज मिरची आणि टरबूज भेटप्रसंगी आज प्लॉटवरती आलेलो आहे. अ, सरांनी दोन्ही म्हणजे टरबूज आणि मिरची दोन्ही एकत्रित लागवड करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये त्यांनी जे वाणाची निवड केलेली आहे, म्हणजेच आपण जी व्हरायटी म्हणतो, त्यांनी टरबूज वॉटरमेलॉनमध्ये बाहुबली तसेच मिरची चिलीमध्ये त्यांनी नवतेज ही व्हरायटी सिलेक्ट केलेली आहे. पूर्ण क्षेत्र अर्धा एकर असून यामध्ये रोपं सत्तावीसशे मिरचीचे तसेच सत्तावीसशे बाहुबली टरबूज याचे आहे. प्रॉपर सुरुवातीपासून नियोजन आपलं असून ना ज्यावेळेस आपण रोपं आणले त्यावेळेस सिद्धेश्वर नर्सरी पाल येथून मयूर जाधव यांच्या मार्गदर्शनाखालून दोन्ही मिरची तसेच टरबूज याचे उत्तम क्वालिटीचे रोपं आपल्याला मयूर जाधव यांनी दिलेले आहे. आता सध्या आपण प्लॉटवरती यासाठी आलेलो आहे. लागवड सुरू असून लागवडीपूर्वी कोणती काळजी घ्यावी जेणेकरून आपल्या रोपांची मर किंवा सुरुवातीला जे आपले रोपं लगेच अ, वाढीस सुरुवात होईल यासाठी आपण बघू शकता या ड्रममध्ये आपण ह्युमिक ॲसिड तसेच बॅसिलस सबटिलस नावाची बॅक्टेरिया म्हणजे जैविक बुरशीनाशक हे घेतलेलं आहे. यामध्ये आपण सुरुवातीला करतो काय, फर्स्ट ड्रिंचिंग करायच्या ऐवजी आपण ट्रेला पूर्णपणे इथून ह्युमिक ॲसिड तसेच एफ वन बॅसिलस मधून बुडून घेतल्यानंतर आपल्या प्लॉटची जी मर आहे ती पूर्णपणे आपण कंट्रोल करतो. तसेच ह्युमिक ॲसिडमुळे जी इनिशियल आपल्या प्लॉटमध्ये जी मुळी डेव्हलप होणार आहे त्या मुळीला इथे ह्युमिक ॲसिड भेटल्यामुळे जी वावरात गेल्यानंतर लगेचच आपले ॲक्टिव्ह होऊन पांढऱ्या मुळीची वाढ झाल्यानंतर लगेचच आपल्या रोपाची वाढ लवकरात लवकर सुरू होते. यामुळे आपण ह्युमिक ॲसिडमध्ये बुडून तसेच महिंद्रा कंपनीचे एफ वन म्हणजे बॅसिलस सबटिलस या बॅक्टेरियामध्ये बुडवल्यानंतर जे येणारं फंगस आहे यापासून सुद्धा आपण सुरक्षा यासाठी यांची ड्रिंचिंग ही करत असतो. यानंतर मिरचीसाठी सुद्धा हाच आपल्याला करायचा आहे. अंतर बघितलं, डायरेक्ट रेडीमेड मल्चिंग पेपर यामध्ये एका फुटावरती मिरची तसेच एक एका फुटावरती टरबूज याप्रमाणे सरांनी नियोजन केलेलं आहे. आपण बघू शकता प्लॉटमध्ये येऊन.
डुबलं नाही बरं का पण. नाही, ते पहिले डुबेल.
सुरुवातीला आपल्या प्लॉटमध्ये टरबूजाची लागवड ही सुरू आहे. आपण बघू शकता एक सोडून टरबूजाची लागवड ही सध्या सुरू आहे. आणि जमीन जर बघितली आपण तर एकदम हलकं रान असून चिकट रान हे आहे, त्यामुळं आपल्याला टरबूज लागवड केल्यानंतर लगेचच प्लॉटला पाणी द्यायचे. तसेच आपण इथून स समोरचे जे नियोजन आपलं असणार आहे ते सुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलला देणारच आहे. यापूर्वी तुम्हाला सांगतो की मल्चिंग पेपर इथं दोन टाईपमध्ये हातरलेलं आहे. त्या साईडला बघू शकता आपण ब्लॅक साईडवरती आहे, तसेच या साईडला सिल्वर साईडवरती आहे. याचं मी कारण दोन मिनिटात सांगतो. सिल्वर साईड जर आपण वरती ठेवली तर सूर्याचे जे किरण आपल्या पेपरवरती पडतात तेच रिफ्लेक्शन होऊन आपल्या प्लॉटमध्ये टेम्परेचर मेंटेन असतं. तसेच ब्लॅक साईड जर आपण वरतून केली तर सूर्याचे किरण आकर्षण होऊन आपल्या प्लॉटमध्ये टेम्परेचर जास्त होऊन पाण्याचे जास्त वापर आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये करावाच लागतो. तसेच आपण इथपर्यंत बोललो, हे रोपं आणि जे आपण प्लॉट बघताय यासाठी आपल्याला जर का असं नियोजन करायचं असेल, कारण की सध्या स्थितीला मिरचीचे बाजारभाव बघता चाळीस ते पन्नास रुपये किलो हे बाजारभाव आहे. तसेच टरबूजाचे दहा रुपयापासून तर बारा रुपयापर्यंत टरबूज हा चांगल्या प्रतीचा विकत आहे मार्केटमध्ये. यामुळे जे कोणी शेतकरी बांधव लागवड करण्यास इच्छुक असेल त्यांनी नक्कीच आमच्याशी संपर्क साधावा. तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, आभारी.